तो उभा राहिला. तसं त्याप्रमाणे तुम्ही तुमच्याकडे घ्यायला वाव किती आहे, दिवसा मला काय अडीचशे एकराच्या वर तोडता येत नाही, तर त्यावेळी आपण म्हणायचं की मी तुझ्या पाचशे सॅम्पल काढले त्यातले अडीचशे लागल्या प्लॉट, पंचवीस प्लॉटच्या लागल्या, अडीचशे प्लॉटच्या लागल्या, तेवढ्याच घेणार आहे, उरलेल्या पुढच्या टप्प्यात टाकता येतील. त्यामुळं निवड करायला पहिलं शिकलं पाहिजे आणि त्यानंतरच ऊस गाळपास आला पाहिजे. आता यानंतरचा सगळ्यात मोठा जे महत्त्वाचा जो आता इश्यू आहे की हार्वेस्टर. आता आपण बघितलं की कालानुरूप बदललं पाहिजे. पूर्वी आपण तोडकरी होते, त्यांच्या पुढच्या पिढ्या शिकल्या, सुशिक्षित झाल्या, तिकडं पाणी आलं आणि ते आता मजुरांची संख्या कमी झाली. त्यामुळे आता सगळ्यात महाराष्ट्रात सगळ्यात कौतुकास्पद जे काम केले ते आपल्या देशमुख परिवारांच्या तेच कारखाने चालले आहेत. आपल्या मांजरा परिवार असेल, ट्वेंटी वन असेल, सगळे त्यांनी कौतुकास्पद काम केलं. मी सगळ्यात मोठं धाडस केलं की शंभर टक्के हार्वेस्टरकडे चाललेत, हे खूप मोठं काम आहे. आम्ही आम्हाला पटत नव्हतं त्यावेळी लांबून, आम्ही आमचे संचालक मंडळ इकडं पाठवले. त्यावेळी संचालक मंडळ गेल्यानंतर आमच्याकडे ती रुजायला लागली आहे. आमच्याकडे थोडंसं फ्रॅगमेंटेशन ऑफ लँड आहेत, म्हणजे जमिनीचे तुकडे आहेत, डोंगरी परिसर आहे, त्यामुळे आम्हाला जरा शक्य नाही. इकडं आपणाला भौगोलिक परिस्थितीचा आपण फायदा घेऊन हार्वेस्टरकडे जे शंभर टक्के गेलोय तो शंभर टक्के कौतुकास्पद आहे. परंतु त्या थोडेसे तोटे आहेत ते आपण ओव्हरकम केले पाहिजे. तोटे म्हणजे ह्यासाठीच म्हणायचं आहे की हार्वेस्टरनं ऊस आल्यामुळं तिथे एक्सपोजर जास्त होतंय. म्हणजे आपण ज्यावेळेला मुळीनं ऊस कट तोडत होतो तेव्हा फक्त दोनच बाजू त्याच्या कट व्हायच्या, त्यामुळे ते एक्सपोजरचं जे आहे ते जरा कमी व्हायचं. तिथं आता बारा बारा इंचाचे तुकडे आपले पाच सहा सात तुकडे होतात एक ऊसाचे. अशा परिस्थिती एक्सपोजर वाढतंय. एक्सपोजर वाढलं की थोडंसं त्यांचं म्हणजे रेस्पिरेशन वाढतंय थोडं त्यांचं, आणि मायक्रोबियल ॲक्टिव्हिटी जास्त वाढल्यामुळं थोडंसं रिकव्हरी डाऊनफॉल होतोय. तर तो आपणाला काळ आहे तो कमी केला पाहिजे. उदाहरणार्थ तुम्हाला सांगायचं म्हणलं तर आपण समजा ऊस स्टेलकेनचं जे एक हे आहे, ऊस ऊस तोडल्यानंतर आपण जर समजा आठ तासांनी त्या ऊसाचं वजन केलं तर साधारण तो आठ तासानंतर एका टनाला चौदा किलोचा वजन कमी होतं, तर एक किलो पंच्याण्णव ग्रॅम साखर कमी होती एका किलोला, एका टनाला. म्हणजे रिकव्हरीमध्ये पॉईंट एकोणीसचा ड्रॉप आठ तासानं होतो. पण हाच एक बघितलं तर चोवीसचा लँडमार्क, आता आपण काय करतो चोवीस तासात एक खेप देतोच वाहनवाल्याला, त्यामुळं तुटल्यानंतर वाहन आलं तर ते चोवीस तासात खाली झालंच पाहिजे. आणि त्या चोवीस तासातला मॅक्झिमम आपण धरलं तर चोवीस तास, तर एका टनाला एकोणतीस किलो आम्ही जे प्रयोग घेतले तर एकोणतीस किलो वजन कमी होतं, म्हणजे हजार किलोतनं एकोणतीस किलो कमी होतं वजन, तर चार किलो साखर कमी होती, तीन पॉईंट नव्वद चार किलो साखर कमी होती आणि रिकव्हरी पॉईंट एकोणचाळीस कमी होती. म्हणजे आपण हा कालखंड आहे हा चोवीस आवर्स घालवला नाही पाहिजे, जेणेकरून आपणाला क्रश म्हणजे केन क्रश टू म्हणजे cut to cane C C to C J timing आहे ती खूप कमी करायला लागेल. त्यासाठी व्यावसायिकता आली पाहिजे. आपल्याकडं शेती खात्यानं फार प्रॉम्प्टली काम केलं पाहिजे. समजा काय कारखाना थोडा वेळ थांबला किंवा गर्दी असली तर आपण थोडे मोबाईलवरनं लगेच गटाधिकाऱ्यांना सांगून थोडे वाहनं थांबवली पाहिजेत तिथं, की जेणेकरून नुसतं आणून कारखान्यात रचण्यात अर्थ नाही ऊस, तुम्ही जेवढा लागतो तेवढा फ्रेश केन आला पाहिजे, म्हणजे हँड टू माउथ झालं पाहिजे. तुमचं हे जे आहे दिवसाचा जो कालखंड आहे तो हँड टू माउथ झाला पाहिजे, वाहन आलं की गेलं पाहिजे. थोडंसं आपणाला अडचणी काय आहेत की संध्याकाळी सातला जरी बंद झाला हार्वेस्टर तर साधारण नऊपर्यंत आवक होती, संध्याकाळी नऊ ते सकाळी नऊपर्यंत हार्वेस्टर चालणार नाही हे आम्हालाही माहीत आहे. तर साधारण यार्ड बॅलन्स आपला बघितला तर तो थोडा यार्ड बॅलन्सचा अभ्यास केला तर त्याप्रमाणे आपणाला, अ, थोडंसं मेंटेन करायला लागेल की, अ, आता समजा चार हजार टी सी डीचा कारखाना आहे तर त्याला किमान त्याला दोन हजार बॅलन्स यार्डाचा ठेवायला लागेल संध्याकाळी, साडेसात हजारचा आहे त्याला साधारण साडेतीन हजारपर्यंत बॅलन्स ठेवायला लागेल दुपार सायंकाळ संध्याकाळी दहाचा, आणि साधारण साडेआठ हजार चालतंय त्याला सदतीसशे ते चार हजारपर्यंत बॅलन्स ठेवायला पाहिजे. का तर सकाळी येईपर्यंत हार्वेस्टर चालवून पहिली खेप येतोपर्यंत तेवढा ऊस पाहिजे, त्यावेळी काही कारखाना बंद करता येत नाही. पण तरीसुद्धा हा कालखंड करताना आपण जादा स्टेल केन राहता कामा नये ही जी खास करून आपण कटाक्षानं काळजी घेतली पाहिजे. आता एकंदरीत आपण सगळं हे बघितलं तर हार्वेस्टरला आपण निघालोय, हार्वेस्टरकडे जाणं गरजेचं आहे, परंतु शेती खात्यानं प्रॉम्प्टपणे काम करणं गरजेचं आहे. आता उदाहरणार्थ त्यासाठी काय काय ठराविक गोष्टी आहेत महत्त्वाच्या काय आहेत की हार्वेस्टरला आपण साडेचार ते पाच फूट ती सरी लागते, ती मिळते आपल्याकडे इथे करते आहे. परंतु एक गोष्ट प्रकर्षानं काय जाणवती की तोडणी यंत्र फिरायच्या दृष्टीनं बाहेर सरीच्या बाहेर एक चार पाच फूट जागा पाहिजे, ती ठेवली जात नाही. त्यामुळे काय होतंय की ते हार्वेस्टर वळवताना एक पहिले एक दहा फुटाचं जे नुकसान होतंय ते आपल्याला टाळता येत नाही. तर त्यामुळं थोडंसं प्लांटेशन करताना शेतकऱ्यांना आणि सांगितलं पाहिजे की बाहेरल्या सरीच्या बाहेर एक चार चार फूट सगळ्या बाजून जागा ठेवा, त्यात काहीतरी आंतरपीक करा, नंतर तुम्ही चारा भाजीपाला करा, चालू शकते ते. तो एक कालखंड आपल्याला तो एक पॉईंट घेता येतो का बघितलं पाहिजे. जोडओळ पद्धत चालणार नाही, सिंगल ओळीनंच केलं पाहिजे, जोडओळ पद्धतीचं प्लांटेशन करता येणार नाही. आता सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की ऊसाची बांधणी, मगाशी माने पाटील साहेब म्हणले त्याप्रमाणे ऊसाची बांधणी झाली पाहिजे. ती बांधणी व्यवस्थित नाही झाली तर आपला तोटा काय होतो, अपरुटिंग होतं, म्हणजे गळीताच ऊस येणारा ठोंबासकट येतो. म्हणजे चीफ केमिस्ट चीफ इंजिनियर ह्या मंडळींना माहीत आहे की गाळप करताना त्यांना डॉरचे प्रॉब्लेम किंवा बरेच मिलमध्ये फिल्ट्रेशनचे प्रॉब्लेम येतात, त्यामध्ये मातीसकट ऊस येतो उफरून आल्यामुळं. तर ती बांधणी जर तुमची पक्की असेल, माळ बांधण्यानंतर जी मुख्य बांधणी आहे ती जर पक्की असेल तर मग ते अपरुटिंग होणार नाही आणि त्यामुळं काय इकडं कारखान्याच्या ह्याच्यावर केमिकलचा खर्च असेल ह्या गोष्टी येणार नाहीत. त्याचबरोबर आपण जे प्लॉट तोडणार आहे त्याचं नियोजन आधी आठ दहा दिवस झालं पाहिजे, त्याचं पाणी तोडलं पाहिजे पंधरा दिवस, ते शेतकऱ्याला सांगितलं पाहिजे की तुमची ह्या तारखेला आम्ही तोडणार आहे, त्या काळात पाणी तोडलं पाहिजे.
जी घात आहे त्या रानात, त्या रानातच मशीन गेलं पाहिजे, नाहीतर परत त्यात अपरूटिंगचा प्रॉब्लेम येतो, मुळासकट ऊस येतो, ते ऊस कारखान्यात आला नाही पाहिजे. आणि मुळासकट ऊस जर आला तर मगाशी एक जण म्हणले की खोडवा, मगाशी एक प्रश्न केला होता कोणीतरी की हार्वेस्टरनं तोडलेल्या ऊसाचा खोडवा व्यवस्थित येत नाही म्हणले, तर ते पूर्णतः उलटं आहे. उलट आपण काय करतो, हार्वेस्टरनं जमिनीमध्ये पुरला जातो आणि त्याचं खोडव्याचा आमच्याकडचा अनुभव असा आहे की खोडवा अतिशय चांगला येतो, का तर त्याला स्टबल शेविंग करायला लागत नाही, त्या पाठीमागं पाती सेपरेट वापरता येत नाही, त्या ह्यानं चांगलं
या यामध्ये दोन मत प्रवाह आहेत. हलक्या जमिनीमध्ये हार्वेस्टरनं तोडला तर खोडवा नरम येतो, कारण स्टूल हलतो, आणि काळ्या जमिनीमध्ये हार्वेस्टरनं तोडला तर तिथं काय अडचण नाही.
नरम येतो. बरोबर बरोबर, तिथं काय अडचण नाही. ते दोन गोष्टी आहेत. तर ते खोडव्याचं तसं काही नाही आहे, तर माणसांनी आपल्या लोकांना आपण हे केलं पाहिजे. खरं तर हे सगळं यश जे आहे कारखानदारीचं किंवा ह्या ह्याचं, ते सगळं शेती खात्याच्या अलर्टनेसवर अवलंबून आहे. आणि तुम्हा मंडळींकडे खूप अपेक्षा आहेत, तुम्ही जर राहला खास करून शेतीचा स्टाफ, तर हे कारखान्याचं गाळप आणि हे हार्वेस्टरचे हे अतिशय यशस्वी होणार आहे. ऊसाच्या तोडणीचे जे हे आहे हार्वेस्टरनं, त्यादिवशी त्या शेतकऱ्याला एक दोन तीन मजूर उपलब्ध ठेवून सांगायला पाहिजे की जे कांडके पडतात ते उचलून टाकले तर त्याचा आणि उतारा वाढेल, नुकसान शेतकऱ्याचं होणार नाही. त्यासाठी पण आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे. खरं तर हार्वेस्टरनं ऊस काढल्यानंतर साधारण पाच ते सहा टन आपल्याला कंपोस्ट त्यामध्ये इझिली मिळतं. आ, म्हणजे, अ, हे झाल्यामुळं आपण जे हे करतो, पाचट करबा पाचट कुट्टी करतो, ती करायची भागत नाही, गरज पडत नाही. सगळ्यात महत्त्वाचं शेती खाते जबाबदार राहती की वरचा टॉप गेला पाहिजे, म्हणजे वरचे जे टॉपरचे जे कटर आहेत ते ब्लेड चालू राहिले पाहिजेत. त्याचं कारण काय आहे की आपण जर वरचे ब्लेड वरचे टॉपरचे चालू केले नाहीत तर आम्हाला अनज्युसी टॉप जे येतात, म्हणजे जेणेकरून जो हिरवा पाला येतोय तो तिथं खाली पहिल्यांदा तुटून पडला पाहिजे, वाडं जे म्हणतो ते तिथं तर पडलं पाहिजे. आणि आपल्या साधारण पन्नास ग्रॅमच्या वरचं ब्लोअर पण पूर्ण स्पीडनं चालले पाहिजे. रेस करून पहिल्यांदा काय करतात लोक, हार्वेस्टर चालू करतात आणि नंतर ब्लोअर चालू करतात, तर तसं नाही केलं पाहिजे. हार्वेस्टर सुरू करण्यापूर्वी ब्लोअर चालू केले पाहिजेत आणि फुल रेसनं वाहन चालवलं पाहिजे, जेणेकरून पन्नास ग्रॅमच्या वजनाच्या वरचं जे कांडा आहे तेच फक्त ऊसातनं गेलं पाहिजे. पन्नास ग्रॅमच्या पेक्षा हलकं जे आहे ते पूर्ण ब्लोअरनं उचलून बाहेर फेकलं गेलं पाहिजे. ते अनज्युसी टॉप आलं तर त्याचा आपल्याला काय कारखान्याला काय फायदा नाही, आणि त्याचं त्यामुळे ते जाताना आणि आपलं हे घेऊन जातात, म्हणजे रिकव्हरी आपली घेऊन जातात, त्यातनं काय आपल्याला रिकव्हरी मिळत नाही, पण आहे त्या रिकव्हरी ते जाताना घेऊन जातात, का तर ते अनवॉन्टेड ट्रॅश म्हणून आहे ते, ते त्यातनं जाताना रिकव्हरी घेऊन जातं. त्यामुळं हार्वेस्टर चालवताना आपल्या शेती खात्याचं त्यावर पूर्ण नियंत्रण पाहिजे. आणि हार्वेस्टरचे काही मंडळी पण आहेत, तुम्ही पण लक्षात घेतलं पाहिजे की जे काय फायदेशीर आहे त्या गोष्टी कारखाना जर सर्वाइव्ह झाला तरच तुमचं भवितव्य आहे. त्यामुळे चांगल्या गोष्टी कारखान्याला आणल्या पाहिजेत. आता जो मगाशी एक दुसरा मुद्दा आला त्या अनुषंगानं आम्हाला पण एक म्हणायचं आहे की हार्वेस्टर आता आपले दोन तीन आपले मंडळी आलेले आहेत. परवा आम्ही याचं एक सेमिनार घेतलं वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचं, तर हा स्टेल केनमध्ये प्रिव्हेंट करण्यासाठी नवीन काही जे हे आलेले आहेत त्यामध्ये इथिलिनचा हे जे आहे ते ब्रोमिक ॲसिड आहे किंवा फॉर्माल्डिहाइड म्हणून जे काही ठराविक केमिकल्स आहेत ते जर फॉगरच्या साहाय्यानं मारली तर हा जो स्टेल टाईम आहे त्याचं एक डेक्स्ट्रानचं जे निर्माण आहे किंवा सुक्रोजचं इन्व्हर्जन जे आहे, काय होतं की तुटल्यानंतर सुक्रोजचं फ्रुक्टोज आणि ह्यामध्ये रूपांतर होतं, जेणेकरून ते नॉन शुगर्स आपल्याला डेव्हलप होतात आणि ते एक्स्ट्रॅक्ट करता येत नाही. तर उद्या तुमच्या ह्याच्यामध्ये असा कुठला ॲडिशनल टँक एखादा ॲड करता येते का बघितलं पाहिजे. त्यात जर फॉगिंग काय होतं, जिथं ऊस पडतो तिथं जर ते फॉगरनं जर ते काय हे केमिकल मारायच्या हे झाल्या त्याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करायला हरकत नाही. माणसांच्या गरजा आहेत त्या की तो कालखंड आहे तो अगदी चार चार दिवस पाच पाच दिवस पुढे त्यांनी एक्सटेंड केलेला आहे की इन्व्हर्जन थांबलेलं आहे, सुक्रोजचं रिव्हर्स थांबलेलं आहे. तर त्या दृष्टीनं ह्या हे मंडळीसुद्धा बघतील आपण. आणि मगाशी एक प्रश्न विचारला की हार्वेस्टरनं ते म्हणले की मुळीनं तोडलेला ऊस आणि हार्वेस्टरनं तोडलेला ऊस, तर त्यांनी सांगितलं की शेतकऱ्यांची अशी तक्रार आहे की मुळीचं वजन जास्त येतं आणि हार्वेस्टरचं कमी येतं. तर बरोबर उलटं आहे ते. शेतकऱ्यांची समजूत घातली पाहिजे की तोडताना मजूर आहे तो लांबनं तोडतो, लांबनं तोडल्यानंतर त्याचं एक विधभर कांडं वर राहतं, त्यामुळे साखरेचं आणि वजनाचं कांडं वर राहतं मुळीनं तोडल्यामुळं. आणि मुळीवाला तोडताना अडीच कांडं तो टाक टाकतो तो तोडून, हार्वेस्टरनं तसंच नाही, त्याचं मुळापासून कांडं येतं आणि ते वरचे पन्नास ग्रॅमच्या पेक्षा जे खाली आहे तेवढंच उडून जातं, उरलेलं कांडं बऱ्यापैकी ह्यात येतं, आणि स्टॉप येतात. त्यामुळं आमच्या ट्रायल ज्या आहेत त्यामध्ये वजन आमच्याकडं हार्वेस्टरनं काढलेला प्लॉटचं जादा आलेलं आहे. मग शेतकऱ्याचा जे गैरसमज आहे तो त्यातून काढून टाका, हरकत नाही. म्हणजे हार्वेस्टर आणि मंडळांना वाटतं ना तसं काय नाही आहे, उलट तुम्हाला जास्त वजन मिळतं. ते कारखान्याचा थोडासा हार्वेस्टरनं तोटा आहे, परंतु हे मजुरांची परिस्थिती बघता तो कारखान्यानं आपण स्वीकारायचं ठरवलेलं आहे आणि त्याशिवाय पर्याय नाही आहे. मग तो तोटा कसा कमी करायचा, तर यासाठी आम्ही म्हणतो की वरचे टॉपर व्यवस्थित चालवा, म्हणजे तो तोटा आमचा कमी होईल. आणि मुळापासून ऊस तुटला तर आम्हाला त्यातनं साखर येईल, त्यामुळे आम्हाला तो रिकप होईल, कारखान्याचा त्याचा तोटा होणार नाही. फक्त तुम्ही वाड्यासकट ऊस येऊन देऊ नका, त्यासाठी शेती खात्यानं प्लॉटवर जाणं, त्याची ब्लेड बदलणे आणि टॉपर चालू ठेवणे, ब्लो.